सिंह राशीचा पती आणि कन्या राशीची पत्नी. सिंह राशीच्या पतीसाठी कन्या राशीची पत्नी ही चांगली साथीदार आहे. सिंह राशीच्या मुक्त वागण्याला कन्या राशीची पत्नी हिशेबीपणाने सुसूत्रपणा, व्यवस्थितपणा आणते. तुलनेने कन्या राशीची पत्नी ही सौम्य आणि मृदुभाषी असते. पती कसाही असला तरी त्याची बाजू सांभाळून घेणारी अशी असते. सिंह राशीच्या पतीच्या खर्चिकपणाला ती आळा घालते. घरात येणाऱ्या पैशांचं व्यवस्थापन करते. काटकसरीने प्रपंच चालवते. बचत करून ठेवते. पतीला गुंतवणुकीला प्रोत्साहन देते. सिंह राशीच्या पतीचा आत्माभिमान दुखावणार नाही त्यासाठी त्याच्या हौस मौजेचं तंत्रही सांभाळलं जाईल, पण इकडे आर्थिक झळ लागणार नाही याची खबरदारी घेत सुखाचा संसार कन्या राशीची पत्नी करते. तिचा संयम, सोशिकपणा कधीकधी तिचा अंत पाहतो. प्रचंड चिडचिड आणि मनस्ताप होतो तिला, पण अखेरीस तिच्या मताप्रमाणे सर्व काही होते. काही वर्षांनी सिंह राशीच्या पतीला कन्या राशीच्या पत्नीचे विचार पटायला लागतात. सिंह राशीचा पती बाहेर कितीही मैदान गाजवून आला तरी घरी कन्या राशीच्या पत्नीच्या अधीन होतो. तिच्या संयमाचा, कार्यकुशलतेचा त्याला पुरेपूर अंदाज आलेला असतो. म्हणून घरातला कारभार सरळ तो तिच्याकडे सोपवून रिकामा झालेला असतो. सिंह राशीचा स्वामी रवी आणि कन्या राशीचा स्वामी बुध यांची स्वाभाविक मैत्री असते. रवीचा झंझावात आणि बुधाची संयम बौद्धिक जोड यांचा सुंदर मिलाफ या जोडीमध्ये पाहावयास मिळतो. कन्या राशीच्या पत्नीची तब्येत नाजूक असते, तर सिंह राशीच्या पतीची तब्येत, प्रतिकारशक्ती उत्तम असते. सिंह राशीचा पती फिरतीचे किंवा शारीरिक शक्तीचे काम चांगल्या प्रकारे करू शकतो, तर कन्या राशीची पत्नी बैठे काम, हिशेब तपासायचे काम व्यवस्थित करू शकते. दोन व्यक्तींमधला दुवा म्हणून कन्या राशीची पत्नी काम सांभाळू शकते, तर योग्य निर्णय घेणे, मुख्य कामगिरी पूर्ण करणे हे काम सिंह राशीचा पती योग्य रीतीने सांभाळतो. मुलांचे संगोपन दोघंही उत्तम प्रकारे करतात. कन्या राशीच्या पतीचा चिकित्सक हिशेबीपणा मुलांसाठी खर्च करताना जाणवतो, तेव्हा मात्र सिंह राशीच्या पतीला ते आवडत नाही. तो पत्नीला बजावतो की मुलांसाठी खर्च करताना फार हिशेब घालायचा नाही, मुलांना जे हवं आहे ते घेऊन दे. कन्या राशीची हसतमुख संसारी पण तितकीच रोमॅन्टिक पत्नी सिंह राशीच्या पतीचा संसार सुखाचा करते.